आजची जी घटना आहे ही आपणास विचार करण्यास भाग पाडते की या कलियुगामध्ये असे देखील काही घडत असावे, कारण ही घटना खूप विचलित करणारी आहे. हरियाणाचा एक व्यक्ती त्याच्या घरामध्ये रात्रीच्या वेळी त्याच्या पत्नीसोबत अंथरुणामध्ये झोपलेला असतो. झोपलेला असताना अचानक त्याच्या छतावरती काहीतरी जोराचा आवाज झाल्यासारखं त्याला वाटतं आणि तो झोपेतून उठतो आणि घाईने तो आपल्या घराच्या छतावरती जाऊन बघतो, तर तो बघतो त्याच्या छतावरती एक विवस्त्र व्यक्ती उभा असतो. तो छतावरती आलेला व्यक्ती तेथून पळण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याच दरम्यान या घराचा जो मालक असतो त्याला वाटते की हा कोणीतरी चोर असावा आणि चोरीच्या उद्देशाने आपल्या छतावरती उडी मारलेली असावी, म्हणून ही व्यक्ती शेजाऱ्या पाजाऱ्यांना ओरडून ओरडून सांगते की माझ्या छतावरती एक चोर आलेला आहे. आणि अशा प्रकारे शेजारी पाजारी तेथे जमा होतात. असे करून 10-15 लोक त्या छतावरती येतात. छतावरती आल्यानंतर त्या विवस्त्र असलेल्या व्यक्तीकडे बघतात आणि त्याला चोर समजून भयंकर त्याची तेथे पिटाई करण्यात येते. जेव्हा प्रकरण शांत होते तेव्हा गावातील त्या 15-20 जणांमधून एक व्यक्ती या विवस्त्र व्यक्तीला विचारतो की तू नक्की कोण आहे, तुझं नाव काय, तू कुठे राहतो आणि इथे या अशा अवस्थेत तू काय करत होता. त्यावरती तो विवस्त्र असलेला व्यक्ती त्याचे संपूर्ण घटनाक्रम त्या गावकऱ्यांना सांगतो आणि जेव्हा हे गावकरी त्याच्या तोंडून हे सर्व ऐकतात तेव्हा हे सर्व गावकरी हैराण होऊन जातात, विचार करण्यास मजबूर होऊन जातात की एखाद्या व्यक्तीसोबत हे असे देखील होऊ शकते का. त्या व्यक्तीने त्या लोकांना असं काय सांगितलं होतं आणि त्या व्यक्तीसोबत असं काय घडलं होतं की त्याने पूर्ण विवस्त्र अवस्थेत दुसऱ्याच्या छतावरती उडी मारली होती. काय आहे संपूर्ण प्रकरण, चला बघूयात. नमस्कार, स्वप्नील क्राईम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते राजस्थानच्या खैरतर जिल्ह्यामधून. याच खैरतर जिल्ह्यामध्ये राहणारा अनिल कुमार. अनिल कुमारचे वय साधारण 30 वर्ष होते आणि हा अनिल कुमार भिवाडीमध्ये एका खाजगी कंपनीमध्ये काम करत होता. अनिल कुमारचा एक अगदी खास मित्र होता ज्याचं नाव होतं गौरीशंकर. गौरीशंकरचे वय साधारण 27 वर्ष असावे आणि हा गौरीशंकर आणि अनिल कुमार हे दोघेही खूप खास मित्र होते. हे पहिल्यापासून दोघेही सोबत होते आणि आता सोबतच राहत होते, एकाच कंपनीमध्ये काम करत होते आणि अशाच प्रकारे यांचे दिवस पुढे सुरू होते. मात्र एक दिवस गौरीशंकर सोबत जात असताना या अनिल कुमारच्या मोबाईलवरती एक मिस कॉल येतो. जेव्हा हा अनिल कुमार मोबाईल बघतो, त्याला मिस कॉल दिसतो, तेव्हा अनिल कुमार हैराण होऊन जातो की आजच्या अनलिमिटेडच्या जमान्यामध्ये कोण त्याला मिस कॉल करत आहे. अनिल कुमार जेव्हा बघतो की तो एक अननोन नंबर असतो. अनिल कुमार इकडून त्या अननोन नंबरवरती कॉल करून बघतो. अनिल कुमार विचारतो की आपण कोण बोलत आहात.
आपण मला मिस कॉल केला होता. त्यावरती तिकडून एक महिला बोलते. ती महिला अनिल कुमारला म्हणते की मला माफ करा, मी दुसऱ्या ठिकाणी कॉल करत होते पण चुकून तुम्हाला लागला. त्यावरती अनिल कुमार म्हणतो, ठीक आहे, काही बात नाही, हा रॉंग नंबर असेल. आणि अशा प्रकारे रॉंग नंबर म्हटल्यानंतर तो फोन कट करण्याऐवजी तिकडून ती महिला अनिल कुमारला विचारते की हा कॉल नक्की कुठे लागला. त्यावरती हा अनिल कुमार देखील तिला सर्व खरं खरं सांगू लागतो. त्यानंतर ती महिला अनिल कुमारला त्याचं नाव विचारते, हा त्याचं नावही सांगतो. ती काम विचारते, अनिल काम सांगतो आणि ती महिला याच्याकडून सर्व माहिती गोळा करते. खरं तर अनिल कुमारला त्या महिलेचा गोड आवाज ऐकून तिच्याबद्दल फोनवरतीच आकर्षण निर्माण झाले होते. त्यामुळे हा अनिल कुमार तिच्यासोबत आता गप्पा मारण्यात मग्न झाला होता. आणि असाच हा रॉंग नंबरचा सिलसिला आता पुढे चालू होणार होता आणि याच रॉंग नंबरमुळे अनिल कुमारच्या आयुष्याला कसा घोडा लागणार होता ते आपल्याला पुढे समजणारच आहे. आता मात्र अनिल कुमार आणि ती महिला दोघांमध्ये तासन तास गप्पा होऊ लागले होते. दोघांची या रॉंग नंबरच्या निमित्ताने ओळख झाली होती आणि आता जेव्हा अनिल कुमारला वेळ भेटायचा तेव्हा अनिल कुमार त्या महिलेच्या फोनवरती फोन करायचा आणि त्या महिलेला देखील जेव्हा वेळ भेटायचा तेव्हा ती अनिलला कॉल करायची. दोघांमध्ये सर्व गप्पा गोष्टी व्हायच्या, कधी रात्र तर कधी दिवसा. यांच्यामध्ये या गप्पा सुरू होऊन आता बरेच दिवस झाले होते. आता अनिल कुमारला या महिलेला भेटण्याची इच्छा व्हायला लागली होती. अनिल कुमार आता एक दिवस या महिलेला म्हणतो की आपण किती दिवस असं फोनवरती फक्त बोलत राहायचं, मला तुला भेटण्याची खूप तीव्र इच्छा झाली आहे. त्यावरती ती महिला म्हणते की इतकी पण काय घाई आहे, भेटू एखाद्या दिवशी. त्यावरती हा अनिल कुमार म्हणतो की नाही, मी आता तुझ्याशिवाय राहू शकत नाही, मला तुला भेटायचंच आहे. त्यावरती ही महिला म्हणते की मला विचार करण्यासाठी थोडा वेळ दे. त्यावरती अनिल कुमार देखील खुश होतो आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा हा अनिल तिला कॉल करतो तेव्हा ती महिला म्हणते की मी फरीदाबादमध्ये 14 सप्टेंबर रोजी येणार आहेत आणि त्याच दिवशी आपण फरीदाबादमध्ये भेटू. त्यावरती अनिल म्हणतो की फरीदाबादमध्ये नक्की कुठे भेटायचे? तेव्हा ती महिला म्हणते की फरीदाबादमध्ये चाचा चौक नावाचा एक इलाका आहे, त्या चाचा चौकमध्ये भेटूयात. आणि अशा प्रकारे यांचं लोकेशन ठरलं जातं, तारीख ठरल्या जाते, वेळ ठरला जातो आणि असा 14 सप्टेंबरचा दिवस उगवतो. हा अनिल कुमार त्याचा मित्र गौरी शंकरला घेऊन चाचा चौक येथे जाऊन पोहोचतो आणि इकडे तिकडे बघू लागतात, पण त्याला ती महिला कुठेही दिसत नाही. आता अनिल फोन काढतो आणि फोनवरून त्या महिलेला कॉल करतो. तिला सांगतो की आम्ही येथे चाचा चौक येथे आलो आहोत, परंतु मला तू कुठेही दिसत नाही. त्यावरती ती महिला म्हणते की मी रस्त्याने येत आहे, मी लवकरच तेथे पोहोचते. आणि असा तसा 10 मिनिटांचा वेळ गेल्यानंतर ती महिला त्या ठिकाणी आलेली असते आणि त्या महिलेसोबत आणखी एक तिच्याच वयाची महिला असते. साधारण यांचे वय 25-26 असावे. जेव्हा त्या महिला या अनिल आणि गौरीशंकरला दिसतात तेव्हा खात्री करायची म्हणून हे पुन्हा कॉल करतात, तर ती महिला अनिलचा कॉल उचलते. तेव्हा अनिलला कळून चुकते की याच त्या महिला आहेत आणि दिसायलाही खूप सुंदर असतात, आकर्षक असतात. अनिल आता त्या दोघींनाही बघून खुश होतो. गौरीशंकर देखील खूप खुश होतो. दोघे आता त्या महिलांजवळ जातात. दोघींसोबत आता तेथे बसून ती चर्चा करू लागतात. खूप काळ गप्पा गोष्टी करतात. त्यानंतर या महिला म्हणतात की इथे जवळच माझे घर आहे, तिथे आपण चौघे जाऊयात, तेथे बसून चांगले बोलता येईल आणि काही नाश्ता पाणी होईल. अशा प्रकारे त्या दोन महिला गौरीशंकर आणि अनिलला त्यांच्या त्या घरी घेऊन जातात. तेथे गेल्यानंतर एक महिला अनिल कुमारच्या गळ्यात हात टाकून त्याच्या हातात हात घालून त्याला चिटकून सोफ्यावरती बसते आणि दुसरी जी महिला असते ती गौरीशंकर जवळ बसते आणि गौरीशंकर सोबत ती महिला अश्लील गोष्टी बोलू लागते, त्याला खुलवण्याचा प्रयत्न करत असते आणि अनिल कुमारला तर ही महिला इकडे चिटकलेलीच असते. आता अनिल कुमार आणि गौरीशंकरला कळून चुकते की या महिलांचा इरादा काहीतरी वेगळाच आहे, यांना आपल्यासोबत काहीतरी औरच करायचे आहे आणि हे त्यांचा इशारा समजून जातात. आणि अशा प्रकारे हा अनिल त्या महिलेला घेऊन तेथे असलेल्या बेडरूममध्ये जातो आणि ती दुसरी महिला गौरीशंकरला घेऊन दुसऱ्या बेडरूममध्ये जाते. आता जसं अनिल त्या महिलेला बेडरूममध्ये आणतो तशी ती महिला आता अनिलचे संपूर्ण कपडे काढू लागते, त्याला पूर्णपणे विवस्त्र करते. तो आता अंडरगारमेंटमध्ये असतो आणि अनिल देखील त्या महिलेचे कपडे काढतो. जसे यांचे प्रेम सुरू होते तसे अचानक त्या ठिकाणी त्या रूममध्ये त्या घरामध्ये काही माणसे एंट्री करतात आणि ते जसे एंट्री करतात तसं अनिल आणि ती महिला त्यांना आपत्तीजनक स्थितीमध्ये दिसतात. ती माणसे आता अनिलला बेदम मारहाण करू लागतात आणि मारहाण करून झाल्यानंतर त्यांच्याकडे कॅमेरा असतो, त्या कॅमेऱ्याने ते अनिलची शूटिंग काढू लागतात. आपत्तीजनक स्थितीमध्ये त्याला पोझिशन बनवण्यास सांगतात, त्या महिलेसोबत तशा पद्धतीने झोपायला सांगतात आणि तसल्या ते व्हिडिओ क्लिप्स बनवत असतात. आणि हे सर्व व्हिडिओ वगैरे बनवून झाल्यानंतर ते अनिलला म्हणतात की आता तू या महिलेवरती अत्याचार केला आहे, रेप केला आहे आणि या प्रकरणात आम्ही तुला फसवू शकतो, तुझ्यावरती पोलीस केस करू शकतो आणि हे व्हिडिओ देखील व्हायरल करू शकतो, त्यामुळे तुला आता आम्हाला पैसे द्यावे लागतील आणि जोपर्यंत तुम्ही पैसे देत नाही तोपर्यंत तुम्ही इथून जाऊ शकत नाही. आता अनिल कुमार आणि तिकडे त्या गौरीशंकरला कळून चुकते की आपण पूर्णपणे फसले गेलो आहोत, त्या महिलांनी आपल्याला फसवलेलं आहे. अर्धनग्न अवस्थेत एका अज्ञात महिलेसोबत हे लोक त्याला बघत असतात, त्याचे व्हिडिओ फोटो काढत असतात आणि अनिल कुमार हा गुपचूप शांत बसलेला असतो.
जेव्हा त्याच्याकडे पैशांची मागणी करण्यात येते तेव्हा तो म्हणतो की मी गरीब माणूस आहे. मात्र त्यावेळी ते लोक त्याचा मोबाईल हिसकून घेतात. त्याच्या खिशामध्ये 10,000 रुपये असतात, ते 10,000 रुपये काढून घेतात आणि त्यांच्याकडून आणखी पैशांची डिमांड केली जाते. आणि आता मात्र अनिल कुमार पूर्णपणे त्रस्त होऊन जातो, दुःखी होऊन जातो. त्याला आता स्वतःचे तोंड हाणायलाही कोणी माणूस भेटत नसतो. आता जसं त्याच्या रूममध्ये आलेले ते दोन जण थोडी आपापसात चर्चा करण्यासाठी बाजूला जातात आणि त्याच संधीचा फायदा हा अनिल घेण्याचं ठरवतो. तेथे एक खिडकी असते, ती खिडकी पूर्णपणे ओपन असते आणि त्या खिडकीमध्ये हा अनिल पटकन जातो आणि तेथून बिनधास्तपणे उडी मारून देतो. तो जसा उडी मारतो तो दुसऱ्या घराच्या छतावरती जाऊन पडतो आणि तसा तो घराचा मालक झोपलेल्या अवस्थेत तेथे जागा होतो. घरावरती धडाम आवाज कशाचा झाला हे बघण्यासाठी जसा वर जातो तसा तो बघतो की अर्धनग्न अवस्थेत एक व्यक्ती त्याच्या छतावरती आहेत. हा व्यक्ती त्याला चोर समजतो आणि आरडाओरड करून बाकीच्या गाववाल्या लोकांना उठवतो. ते सर्व लोक तेथे जमा होतात, त्या अनिलला मारहाण करतात आणि मारहाण करून झाल्यानंतर जेव्हा त्याला एक जण विचारतो की तू असा अंडरपॅन्टवरती या घरावरती का आला होता आणि तू कशासाठी आला होता, तुझं नाव काय, तू कुठला आहे, तेव्हा हा अनिल कुमार त्याच्यासोबत घडलेलं सर्व प्रकरण या गाववाल्यांना रडून रडून सांगत असतो. गाववाले याच्यावरती विश्वास ठेवतात, ते पोलिसांना इन्फॉर्म करतात, पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि पोलीस ही घटना गांभीर्याने घेतात आणि तातडीने क्विक ॲक्शन घेऊन त्या चौघा जणांना अरेस्ट करण्यात येते, ज्यामध्ये 2 महिला असतात आणि 2 पुरुष असतात. असे म्हटले जात आहे की हे संपूर्ण प्रकरण एक हनी ट्रॅपचे आहे. हा एक महिलांद्वारे पुरुषांना फसवण्याचा ट्रॅप असतो, ज्यामध्ये सुरुवातीला या अज्ञात महिला सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मोबाईल फोन कॉलच्या माध्यमातून पुरुषांसोबत ओळख करतात, ओळख वाढवतात, मैत्री करतात, मैत्रीचे रूपांतर प्रेमात होते आणि प्रेम झाल्यानंतर जेव्हा भेटण्याचे ठिकाण ठरवले जाते तेव्हा ते भेटण्याचे ठिकाण हे त्यांचेच असते. आणि जसं इकडून पुरुष त्यांना भेटण्यासाठी जातो तसं ते त्याला रूममध्ये घेऊन जातात, त्याला त्याचे कपडे काढले जाते आणि त्यानंतर त्यांच्यासोबत मिळालेले त्यांचे तेथील पुरुष असतात, ते पुरुष त्या बेडरूममध्ये एंट्री करतात आणि यांना रंगेहात पकडतात, यांचे व्हिडिओ शूट केले जाते. त्यानंतर यांना ब्लॅकमेल केले जाते, यांना रेप केसची धमकी दिली जाते, व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली जाते आणि अशा प्रकारे यांना फसवून यांची लूटपाट केली जाते. यांना हळूहळू 10,000 रुपये, 4 दिवसांनी 50,000, पुन्हा 4 दिवसांनी 1 लाख असे पैसे उकळण्यात येतात. हे एक दोन रकमेवरती थांबत नाही, तर हे पूर्णपणे त्या व्यक्तीचे अकाउंट खाली होईपर्यंत त्याला ब्लॅकमेल करत असतात आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत असतात.
पोलिसांनी सांगितले आहे की या हनी ट्रॅपमध्ये बरेच जण आहेत आणि या अशा बऱ्याच गँग आज लवकरात लवकर पकडण्याच्या मागावर आहेत. तर ही होती आजची आपली घटना. या घटनेपासून आपल्याला हे शिकायला मिळते की कोणत्याही अज्ञात व्यक्तीसोबत, सोशल मीडियावरती ओळख झालेल्या व्यक्तीसोबत जास्त लगाव ठेवू नये किंवा त्याला भेटण्यासाठी जाऊ नये. खास करून जर महिला असेल तर महिलेला भेटण्यासाठी तिने सांगितलेल्या लोकेशनवरती कधी जाऊ नये, कारण हा एक ट्रॅप देखील असू शकतो. आजकाल महिला तशा राहिल्या नाही जशा पूर्वीसारख्या होत्या. आता जमाना बदलला आहे. आता इज्जतीची पर्वा कोणीही करत नाही. त्या महिलांचं ते कामच असतं. त्या बिनधास्त तुम्हाला बेडरूममध्ये घेऊन जातात. तुम्ही त्या गोष्टी करण्या अगोदरच त्यांची तिथे माणसे येतात आणि तुम्हाला पूर्णपणे फसवण्यात येत असतं. त्यामुळे सोशल मीडियावरील अननोन व्यक्तींसोबत संपर्क जरा टाळावा, खास करून महिला असतील तर. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि आपणास जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात, त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घ्या. सतर्क रहा, सजग रहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सत्य घटना, Crime Story नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.